जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील मागील गेल्या काळात जामिया इस्लामिया इशातुल उलूम या संस्थेत बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या येमेन येथील नागरिकांच्या अनधिकृत वास्तव्यासंदर्भात जामिया शिक्षण संस्थेची माहिती घेण्यासाठी भाजपाचे नेते किरीट सोमय्या हे आज नंदुरबारमध्ये दाखल झाले होते. दुपारनंतर त्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुव्यातील जामिया संस्थेला भेट दिली आहे. या ठिकाणी विदेशी नागरिकांचे अनाधिकृत वास्तव्य आणि त्यांना भारतीय कागदपत्रे देण्यात आल्याबाबतचा मुद्दा सध्या विधानसभेत आणि सर्वत्र गाजत आहे. याच अनुषंगाने आज किरीट सोमय्या या संस्थेची माहिती घेण्यासाठी नंदुरबार दौरा करत आहे. त्यांनी आज तपासाच्या अनुषंगाने झालेल्या कारवाईची माहिती घेण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांची भेट घेतली आहे. यानंतर माध्यमांशी बोलताना तपासात काहीतरी बिग थिंग मिसिंग असल्याचे सांगत, उद्या मी दिल्लीत जाणार असून मोठ्या तपास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना भेटून या संस्थेच्या संपूर्ण चौकशीची मागणी करणार आहे. नंदुरबार सारख्या छोट्याशा जिल्ह्यातील एका तालुक्यात कार्यरत असलेल्या जामिया शिक्षण संस्थेच्या कार्यपद्धती, तिथे येणारा निधी, त्याचे विदेशी संस्थाचे असलेला संबंध, या ठिकाणी येणारे विद्यार्थी, त्यांना मिळणार पैसा, यात होत असलेल्या नियमांचा भंग, याचा तपास करण्यासाठीच आपण आल्याचे यावेळी बोलताना सोमय्या म्हणाले आहेत. या संस्थेला शेकडो करोडचा निधी आला आहे. आता 700 करोडहून अधिक निधीची माहिती मिळाली असल्याचे सांगत याच अनुषंगाने हा दौरा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी माध्यमांनी विचारल्यानंतर संजय राऊतांवर बोलण्याची माझी क्षमता नाही असे म्हणत त्यांनी बोलणं टाळलं आहे. यासंदर्भात भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गेल्या काही आठवड्यात जामिया इस्लामिया ही जे एज्युकेशन इन्स्टिट्यूट, त्यांची कार्यपद्धती, तिथे येणारा फंड, विदेशी संस्थांचे संबंध या संबंधात चर्चा सुरू आहे. विधानसभेत पण चर्चा झाली. या संबंधात अधिक माहिती घेण्यासाठी की हा पैसा कुठून येतो, कुठे जातो, इथे विद्यार्थी कुठून येतो, एक छोटासा म्हणजे नंदुरबार, अक्कलकुवा इथेच एवढी मोठी इन्स्टिट्यूट कशी काय, यांचा हेतू काय, इथे कुठले विद्यार्थी येतात, त्यांचे पैसे कोण भरतात आणि याच्यात जे नियम आहे त्या नियमात जे भंग होतोय, व्हायोलेशन होतोय, हे सगळं समजून घेण्यासाठी मी आज इथे आलो आहे. उद्या मी दिल्लीला जात आहे. दिल्लीत पण जे मोठ्या या इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीज आहेत त्या संस्थांच्या अधिकाऱ्यांची माझी भेट होणार आहे आणि या संस्थेचं फुल फ्लेज इन्व्हेस्टिगेशन करावं अशी आमची मागणी आहे. राज्य सरकारने ATSला सांगितलं आहे.
काही दिवसांनी सगळी हकीकत आपल्या समक्ष येणार. कसं असतं, इन्व्हेस्टिगेशन ह्या सगळ्या एजन्सी करतात, त्यांचं पहिलं अट असते की इन्व्हेस्टिगेशन हमेशा सिक्रेट होना चाहिए. म्हणून माहिती येते, माहिती देते आणि प्रथम दर्शनी आता रितसर there is something missing, ज्याला आपण मिसिंग, काहीतरी मिसिंग आहे. आणि हजारो विद्यार्थी कुठून कुठून, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, कुठून कुठून येतात. मग इथे तेवढी मोठी संस्था का? फक्त विदेशी नागरिक येते इथे येऊन राहतो एवढं नाही आहे, इंटरनल इंडियातून पण पैसा बऱ्याच प्रमाणात येत आहे. या सगळ्यांचं स्पेशल फॉरेन्सिक ऑडिट पण करायला हवं. आता असं आहे की इतकी वर्ष संस्था चालली आहे तर हंड्रेड ऑफ क्रोर, आता 700 कोटीचा वर तर दिसते, परंतु फॉरेन्सिक ऑडिट होणार आणि त्यात अधिक गोष्ट बाहेर येणार. <laughs> माहित आहे, आमच्या दृष्टीने जो पैसा येतो इथे शिकवलं जाते, त्याचा दुरुपयोग होत नाही ना, एज्युकेशन स्वागत आहे, पण कुठेतरी काहीतरी गडबड नाही ना याची चौकशी व्हायला. म्हणून मी सांगितलं की इन्क्वायरी होणार, स्टडी होणार, इन्व्हेस्टिगेशन होणार. FCRचं व्हायोलेशन झालंय, त्याचं इन्क्वायरी चालू आहे. इन्क्वायरी नंतर असं आलं की काहीच गोंधळ नाही, गोष्ट निराळी आहे. पाहू, जे देशाचे नियम आहे, नियमाचा भंग होत असेल तर कुठलीच संस्था असो त्याची इन्क्वायरी व्हायलाच हवी. समजा इथे फॉरेन नॅशनल लपून राहत असेल किंवा बाहेरून पैसा येत असेल, तो कुठून येतो, त्यात व्हायोलेशन होत असेल, ज्या कारणासाठी पैसा आला आणि दुसऱ्याच कामासाठी उपयोग होत असेल तर त्याची चौकशी होणारच. माझी क्षमता नाही आहे, त्यांचा प्रश्न नाही.